नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापना दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा 2025साठी मी सचिन राम ठोंबरे, कलोते, खालापूर, रायगड कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे लेक. शोध घेता कागदात कन्या रूपात पावली. शोध घेता कागदात कन्या रूपात पावली. लेक लक्ष्मी भाग्याची, लेक लक्ष्मी भाग्याची, कन्या जगत माऊली. आनंदाच्या सुयारात नको विचार सुतकी. आनंदाच्या सुयारात नको विचार सुतकी. कोण वंशाच्या दिव्याची चिंता करतो पातकी. नारी तीच नारायणी, नारी तीच नारायणी, अवघ्या विश्वाचे ते द्वार. स्त्री माता भगिन कांता का श्री प्रसादाधिकार. माझी लेक ती काळीज पूर्व संचिताचा ठेवा. माझी लेक ती काळीज पूर्व संचिताचा ठेवा. माझ्या पोटी माझी माय हीच लीला तुझी देवा. बुद्धी उनाड उनाड बाळ लीलेत खिळली. बुद्धी उनाड उनाड बाळ लीलेत खिळली. बाप लेकीच्या नात्याला दिशा नूतन मिळाली. कण खर दगडाला आले बापणाचे कोंब. कण खर दगडाला आले बापणाचे कोंब. जीव धन्य धन्य वाटे रूप माझे प्रतिबिंब. दगडाळू वृक्ष हाती फुल राणी शांत निजे. दगडाळू वृक्ष हाती फुल राणी शांत निजे. निज व्यत्यया भीतेने उरी धडधड वाजे. माते दुधाचा फुटला मज कर्तव्याचा पाना. माते दुधाचा फुटला मज कर्तव्याचा पान्हा. उब पंखाच्या आशेत झेपे लेकरू तो तान्हा. लाडे लाडे गोडे गोड तोत्रे बोबडे बोल. लाडे लाडे गोडे गोड तोत्रे बोबडे बोल. कधी हट्टी कधी कट्टी बाळ लीला अनमोल. केला हाताचा पाळणा गादी पोटोबाची केली. केला हाताचा पाळणा गादी पोटोबाची केली. तळ हाती या चारली कुस्करून दूध पोळी. लेक मायेची ग खान, लेक चंदनाचं रान. लेक जात्यावरली ओवी वसंत कोकिळ गान. माझी फाटकी गरिबी रेग लेक राजस्वी थाटाची. माझी फाटकी गरिबी रेग राजस्वी थाटाची. शुक्र चांदणी भासते जणी जणू ओवी ती गाथेची.
घडी घडीने लोटल लेक उपवर जेव्हा, घडी घडीने लोटल लेक उपवर जेव्हा, बापा घोर लागे जीवा सत्व परीक्षाच तेव्हा. <coughs> भांडी कुंडी भातुकली खेळ सत्यात येईल, भांडी कुंडी भातुकली खेळ सत्यात येईल, पोट गोळा परक्याला देता जीव कतरेल. माझं लेकरू चिमणी होईल परक्याचं धन, माझं लेकरू चिमणी होईल परक्याचं धन, देल कापऱ्या हातानं कन्यादानाचं वचन. अश्रू बंबाळ क्षणाची कशी कल्पना करू मी, अश्रू बंबाळ क्षणाची कशी कल्पना करू मी, हंबरेल माझं पिल्लू कशी नजर फेरू मी. बाया बापुडे भाबडे बोले ऐकोनीची आहे, बाया बापुडे भाबडे बोले ऐकोनीची आहे, अंती लेकीच्या अश्रुत गंगा स्नानमुक्ती आहे, अंती लेकीच्या अश्रुत गंगा स्नानमुक्ती आहे. धन्यवाद.